नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रकाश आहे. माझं लग्न झालं असून मला दोन छोटे मुलं आहेत आणि माझे वय छत्तीस आहे. कॉलेजमध्ये ॲडमिशन म्हणजे प्रवेश सुरू झाला आहे. तर माझ्या भावाची मुलगी भावनाला पुण्याच्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा होता. भावनाला पॉली करायची आहे. माझा भाऊ मुकेश मला म्हणाला की, मुकेश, प्रकाश तू बाई भावनाला पुण्याला घेऊन जा. कॉलेज पाहिले आहे आणि फोनसुद्धा लावलेला आहे कॉलेजच्या सरांना. तू फक्त जाऊन कागदपत्रे देऊन ये कॉलेजमध्ये आणि कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये सुद्धा तिला बरोबर सोडून ये. आणि राहिले पैशाचे तर मी तुला तुझ्या अकाउंटमध्ये पाठवतो. तू पैसे काढून कॉलेजची फी आणि हॉस्टेलची फी भरून देशील, ठीक आहे? प्रकाश, मी, ठीक आहे दादा, कधी निघायचं आहे सांगून दे मला. मुकेश, तू उद्या निघ, कारण परवाची अखेरची तारीख आहे फी भरायची. मी, ठीक आहे दादा, मी उद्याला रात्री ट्रॅव्हलने बाई आणि मी पुण्याला साठी निघतो. मुकेश, ठीक आहे. मी, दादा बाई कुठं आहे, दिसत नाही ती. मुकेश, ती आपल्या खोलीत असेल बघ जाऊन आणि तिच्याशी बोलून घे, सर्व ठीक आहे. मी, हो दादा. मी भावनाच्या खोलीत जाण्यासाठी निघालो. तिची खोली वरच्या मजल्यावर होती. मी तिच्या खोलीत दरवाजा ठोकला. भावनेने दरवाजा उघडला. मी आणि भावना बोलायला लागलो. तिचं वय सोळा वर्ष होते. एका वर्षापासून मला भावनाच्या शरीराचे आकर्षण होते. शेवटी मी पण एक माणूस आहे, माणूसच होतो, माहिती आहे. ती माझ्या भावाची मुलगी आहे म्हणून, पण एक वेळेस झाल्याने काय होणार हा विचार मी करत होतो. आणि एक वर्षापासून मी भावनासोबत सेक्स करायची वाट पाहत होतो होतो. किती वेळा मी तिच्या शरीराला हात लावला आणि जेव्हा झोपायची त्यावेळेस मी भावनाच्या छातीवरून सुद्धा हात फिरवत होतो.
मला सेक्स न करून तीन चार महिने होत आले होते. त्यामुळे सेक्स करण्याची खूप इच्छा होत होती. मी उद्याला पुण्याला जाणार त्यावेळेस भावनासोबत सेक्स करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करेल. भावनाच्या घरून मी निघून गेलो. रात्रीला भावना आणि मी पुण्याच्या ट्रॅव्हलमध्ये बसलो. रात्रीचे नऊ वाजत होते. आम्ही दोघं सकाळी सात ते आठ पर्यंत पोहोचून जाणार ट्रॅव्हलमध्ये. भावना मी गोष्टी करत बसलो. गोष्टी गोष्टीमध्ये मी तिच्या शरीराला स्पर्श करत होतो. रात्रीचे बारा वाजता ट्रॅव्हल एका धाब्यावर थांबली. तिथे जेवण करून आम्ही ट्रॅव्हलमध्ये बसलो आणि ट्रॅव्हल्स आपल्या रस्त्याला लागली. मला झोप लागली आणि भावना माझ्या बाजूला होती. मी तिच्या खांद्यावर मान टाकली. मी झोपल्यावर भावना कोणासोबत तरी बोलायला लागली. मी त्यावेळेस पूर्ण झोपलो नव्हतो, फक्त डोळे लावून घेतले होते आणि तिचे सर्व बोलणं सुद्धा ऐकत होतो. ती एका मुलासोबत बोलत होती. बोलण्यावरून तो तिचा प्रियकर होता. ती त्या मुलासोबत बोलत होती की बाबू मी पुण्यामध्येच येत आहे, फक्त एक दोन दिवस थांब, मला कॉलेज आणि हॉस्टेल करून दे, त्यानंतर नक्की सेक्स करू आपण. तुला जे मी माझ्या स्तनाचे आणि योनीचे पुच्छचे फोटो पाठवले ते डिलीट करून टाकशील असे बोलत होती. तीच पूर्ण बोलणं झाल्यावर मी उठायचे नाटक केले आणि भावनाला म्हटले, बाई माझ्या मोबाईलमध्ये नेटवर्क नाही येत आहे, तुझ्या काकूला फोन लावायचा होता. या बहाण्याने मी तिच्याकडून मोबाईल घेतला. नंतर पाहत असताना मला विपुल या नावाने नंबर दिसला. मी तिला म्हटले, मी हाच आहे ना तो विपुल ज्याच्यासोबत तू बोलत होती? भावना, मित्र आहे काका विपुल माझा, बाकी कोणी नाही. मी, मग तू त्याच्यासोबत सेक्सबद्दल का बोलत होती? तू जर तुझे उघडे फोटो पण त्याला पाठवले आहे. भावना, काका तुम्ही चुकीचे समजत आहे, असं काही नाही. मी, मग मला तुझं व्हॉट्सअप दाखव लवकर, नाहीतर मी आत्ताच तुझ्या बाबाला फोन लावून सांगेल हे सर्व जे तू बोलती त्या मुलासोबत.
भावना, काका बाबाला काही सांगू नका. बाबा माझं शिक्षण थांबवून टाकेल आणि जीव घेशील माझा. मी, काही सांगत नाही, फक्त तू मला तुझं व्हॉट्सअप दाखव. मग भावनाने तिचं व्हॉट्सअप दाखवलं. विपुलसोबत ती बोलत होती. तर ते पाहत पाहत त्यात मला भावनाचे कपडे उघडे फोटो दिसले. तिने विपुलला पाठवले होते. मी लगेच ते माझ्या व्हॉट्सअपला घेतले आणि तिला म्हणालो, तू फक्त चूप बस आता, काहीच नको बोलू, नाहीतर बाबाला नाव सांगेल. भावना खूप भावना खूप रडायला लागली होती. आता तिला वाटलं होते प्रकाश काका बाबांना सर्व सांगून देणार, ते फोटो पण दाखवून देणार, असं तिला वाटायला लागले. मी तिचे डोळे पुसले आणि म्हणालो, बघ भावना, मी तुझ्या बाबांना काहीच सांगणार नाही. तू पुण्याला पण राहशील आणि विपुल सोबत पण राहशील. मी सगळं विसरून जाणार. तू एक वेळेस पुण्याला गेली की मग काय भेट होणार आपली. तू काळजी नको करू, मी असं काही कोणालाच नाही सांगणार. विश्वास ठेव तू माझ्यावर. भावना, thank you काका, प्लीज विनंती, माझ्या बाबांना सांगू नका. मी, काही सांगणार नाही बाळा, तू काळजी करू नकोस. फक्त एक अट आहे माझी. भावना, तुम्ही सांगा मला, जे तुम्ही बोलणार तसं करेल मी. मी, बघ भावना, आता मी तुझ्या सोबत आहे बरोबर. फक्त मला एक वेळेस तुला जवायचे आहे बस. एक झाला तर मी काहीच सांगणार नाही घरी तुझ्या. आणि जर तू नाही बोलली तर मला मजबूर होऊन तुझ्या बाबांना सांगावे लागेल. भावना, पण तुम्ही माझे काका आहात, मी असं कसं करू शकणार? मी, एक वेळेस करायचं आहे भावना, जास्त विचार नको करू तू. मी एकच वेळ करायचा आहे भावना, जास्त विचार नको करू. तू पण खुश राहशील आणि तुझा विपुल पण. विश्वास ठेव, मी कोणाचाच नाही सांगणार. भावना, ठीक आहे काका, मी तयार आहे. फक्त तुम्हाला विनंती करते की कोणालाच सांगू नका. मी, त्याची काळजी नको करू तू बाळा, मी कोणालाच नाही सांगणार. तू तयार आहेस ना सेक्ससाठी?
भावना, ठीक आहे. ट्रॅव्हलमध्ये आम्ही सर्व सी सीटला पडदे लावून होते, त्यामुळे काहीच अडचण नव्हती. वरून ट्रॅव्हल्समध्ये झटके पण लागत होते, मग धावायला आणखी मजा आहे. मी भावनाचे गाल दोन्ही हातात पकडले व किस करायला लागलो. तिचे ओठांना किस केल्याबरोबर माझा लवडा उभा झाला. तिच्या ओठामध्ये माझे ओठ टाकून किस करायला लागलो. थुका लाव थुका लावून मी माझे ओठ तिच्या चेहऱ्यावर फिरवायला लागलो. ट्रॅव्हल्स जास्त उंच नसल्याने आम्हाला उभं राहता येत नव्हते, म्हणजे फक्त बसूनच राहता येत होते. तर मी सीटवर मागे टेकून बसलो आणि भावनाला पकडून माझ्या मांडीवर बसवले. मी तिचे कपडे काढण्यास सुरुवात केली, पण माझे कपडे काढले बसून तिचे गोरे गोरे बॉल तोंडात घेतले. मला खूप जास्त मजा यायला लागली होती. त्यानंतर मी माझा पॅन्ट काढला, तसंच तिला घेऊन माझ्या मांडीवर ठेवले. तिची पुच्ची माझ्या लवड्याला घासत घासली आणि लवडा तिच्या पुच्चीत टाकला. माझा लवडा हळूच तिच्या पुच्चीत गेला. फटके मारायला लागलो. झवत झवत भावनाला म्हटले मी, भावना तू भावना तू सेक्स केला आहे विपुल सोबत, बरोबर ना? भावना, काका फक्त एकच वेळा केला आहे. मी, एक वेळेस नाही आणि ती अनेक वेळा केला आहे सेक्स विपुल सोबत, कारण तिची पुच्ची मला मोकळी दिसत आहे. भावना, मी आता तुम्हाला सेक्स करून देत आहे ना, तर एवढं विचारू नका आणि कोणालाच या सर्व गोष्टी सांगणार नाही म्हणून तुम्ही वचन दिले आहे. मी, हो बाळा, नाही सांगणार. त्यानंतर मी तिला झोपवलं आणि मी तिच्या अंगावर चढलो. मी पुन्हा लवडा भावनाच्या पुच्छीत टाकला आणि झोपून फटके मारायला लागलो. माझे दोन्ही हात घेऊन तिचे भरीव बॉल दाबत आणि किस करत जोरजोरात भावनाला झवत होतो. ती जास्त ओरडत नव्हती. याचं कारण म्हणजे तिला खूप चांगला अनुभव येऊन गेला होता सेक्सचा. त्यानंतर माझा चीक मी भावनाच्या पुच्चीत पाडले. याचं कारण म्हणजे मी कंडोम घातले नव्हते. सकाळी पुणेमध्ये पोहोचल्यावर तिला एक गर्भवती न होण्याची गोळी देऊन धुवून झाल्यावर आम्ही कपडे घातले आणि दोघे पण झोपून गेलो. सकाळी पुण्यामध्ये आम्ही पाय ठेवला. भावनाला घेऊन पहिले तिला काही खाऊ घातले. त्यानंतर मेडिकलवरून गोळी घेऊन तिला दिली आणि तिथून सरळ कॉलेजमध्ये गेलो. तिथे सर्व कागदपत्रे दिली. भावनाला हॉस्टेलमध्ये सोडून मी दुपारच्या ट्रेनने वापस शहरासाठी निघालो. कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.